हे बघा, आमचा चिकू खेळायला लागलाय ईट भट्टीच्या पोरांबरोबर. ते खेळतात कुत्र्याबरोबर, कशी मज्जा करायला लागली सगळी. हे बघा, त्या पिलासोबत खेळायला लागली सगळी. चिकू आमचा नुसता घाबरून घाबरून हे बघा असा पळतोय इकडून तिकडून. <laughs> नुसता घाबरतोय त्या कुत्र्याला. एवढंच पिल्लू आहे तरी घाबरतोय. आणि आम बघा ते दोन बघा काय म्हणतात राम लखन शेर आहेत, ते घाबरत पण नाही आहेत. बघा, बघितलं काय केलं नाही तो बघ किती ते किती छान खेळतात बघ.
नाही, मी काय नाही केलं. अच्छा, मी पण खेळतो, चला बघूया.
घाबरतोय का? कशाला बघूया, बघ
मी पण येतोय. ए!
बघ कसे खेळतात ते मस्त एकदम. हे बघ आता बघ कसं पळतंय बघ त्यांच्या मागं. ते बघ तेही खेळतंय त्यांच्या बरोबर असं मस्त एकदम. बघ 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 बघ. आणि तू लांब, आणि बघा आमचा चिकू नुसता लांब उड्या मारतोय, त्या कुत्र्याच्या जवळ अजिबात जात नाही. <laughs> ते पिल्याच्या जवळ बघ बघ, बघितलंस? बघ बघ आता तूच बघ. हम्म हम्म हम्म. तिकडून आमची आणू आलेली आहे, प्रतीक्षा आलेली आहे. हे बघा, हे बघा, हे आमचं चिकू ते कुत्रं पळायच्या अगोदरच ते पळतंय लांब. हे बघा, हे बघा, हे बघा चिकू बघा, ते पोरं घेऊन पळत आहेत आणि चिकू बघा कुठे आहे. चिकूचं काय खरं नाही, घाबरगुंडी. बघ हे खेळतायत का, हे बघ हे घाबरतायत का, बघ कसे खेळतायत बघ, ते बघ बघ बघ, बघितलंस? हे बघ गेलं त्यांचा कप घेऊन, बघ <laughs> गेलं त्यांचा कप घेऊन. हे बघ बघ कसं खेळतंय बघ, ते गेलं कप घेऊन, किती मस्ती करतंय ते बघ. ते बघ पाण्यात टाकायला लागलं त्यांचा कप घेऊन, बघितलं? हा हे आली बिस्किट घेऊन इकडून, लागली त्याला नाटक दाखवायला. हे चिकू तू खेळणार आहेस की नाही त्यांच्या बरोबर? हे बघ आलं बघ, हे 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 बघ,
ए, तिला खायला दे ना.
हे बघ किती छान खेळतायत ते. ए मारू नको दगड, दगड नसतात मारायचं त्याला, मग खेळणार कसं तो? बघ त्याला सुसू आली खेळून खेळून. ए तामसू करतोय तो. हा ते बघ लागलं पळायला, ते बघ, ते बघ, मग किती खेळतोय ते बघ. ए लांब नको जाऊ चिकू. बघा, आलेलं आहे कुत्रं आमचं. आणि हे आमचं कुत्रं लांब पळालेलं आहे परत त्या कुत्र्याच्या जवळ अजिबात जात नाही त्याच्या जवळ.
मी म्हटलं हा गेला असेल.
अगं ते कुत्रं ते चिकू बघ ना किती घाबरतो त्या कुत्र्याला, ते पुढं पळतंय आणि मग मागं पळतंय.
कोण? हा, ते अनुसारखंच आहे मग.
ही आणू आली आईला घेऊन, आई आली आणूला घेऊन, वा मांडीवर बसून. आता ते लांब गेले एकदम, हे आलं पळत इकडं.
अरे देवा, हे बघा आमचे चिकू बघा घाबरगुंडी आलेला आहे परत पळून पळून. ते कुत्रं कसं मस्त बघा खेळतंय आमचं मस्त छोटं पिलू. अरे त्याचा दात पडेल ना ते कसं. अरे त्याच्या पायात अडकले, त्याच्या पायात रशी अडकलेली ना. हा हा हा, अगं ते पांढरं शिपट होतं, त्याला पाळलंय तिनं.
कुठून आणलंय काय माहित, मस्त पिलू.
इथलंच कुठलं तरी पाळलंय असेल ते. दमलंय किती पण खेळून खेळून कवा. <laughs> आणू लागली घाबराय आता, आणू पण लागली रडायला. हे बघ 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 किती मळालंय, किती कचऱ्यात बसलंय.
मी पण उचलू.
नको थांब, उचलू नको, थांब त्याला, त्याला थोडा दम घेऊ दे, रिलॅक्स होऊ दे त्याला थोडस. थांब रे, नको पळू, थांब, त्याला लय दम लागलाय आता. थांब थांब, ते बघ त्याला तरी खेळायचंच आहे.
भारी मनीषा, असं पाळाय बघ ना, नक्या पिक्या किती.
ते बघ कसलं खेळायला लागलंय ते बघ, पळालं बघ. अरे इकडं लय लांब गेलेले आहेत आता तिकडं दगडामध्ये. ए दगडात नका जाऊ, या इकडं. लागलं पळायला, लागलं पळायला. हे बघ अगं ते लपाछुपी खेळत आहे त्यांच्या बरोबर ते पिल्लू. ही आली चिकूची मम्मी आलेली इकडून, घाबरट पोराची आई.
कोण घाबरला? चिकू.
अरे ते किती घाबरतय त्या कुत्र्याला बघ, नुसतं माग माग पळत आहे, माग माग पळत आहे.
कुत्र्याचा व्हिडिओ बनवला.
हा हे बसलेले आहेत सगळे.
और ये है मेरा सुवर्ण हेयर ऑयल का कमाल.
अरे चुप रे, इधर देख, वो देख क्या खेल रहे तेरे बच्चे.
अरे मेरे तेल का तू बताया नहीं, मेरे तेल का ब्रांडिंग.
नाही मी बघा स्वतःचे फोटो काढणं चालू आहे इकडे, दुसऱ्याला सांगते फोटो काढायला.
ते आता घालत नाही पण माझ्या
चला जाऊ द्या तिकडं, आपण ते मोठ्या पोरांचं, मोठ्या लोकांचं जाऊ द्या, लहान मुलांचं बघूया त्यांचं. अरे तिकडं नका जाऊ,
चांगला तुला बघ.
तिकडं साप असतो.
एक बाटी येऊ दे ना मग.
चला लवकर.
मस्त काढेल.
फोटो काढते आमची प्रतीक्षा. आता इथं जरा माहोल वेगळाच झालाय, वेगळंच चालला होता व्हिडिओ, व्हिडिओ आता तिसरीकडेच चाललाय आमचा. चलो चिकू हमारा शेर बन गया, अभी कुत्रे को उठा के ले रहा है. अरे कुत्रा भाग गया है. अरे शे
वाले बरोबर नाही आले का?
सगळे पळून गेलेला आहे कुत्रू. अरे बापरे, चिकूला आता जरा शक्ती आलेली आहे.
हा.
डाबर लाल चमनप्राश खाल्लेला आहे, कुत्र्याला घेतलेला आहे.
अरे रख.
अरे घे. हा
रख, आजा.
अरे तिने तो मस्त व्हिडिओ बनवलाय माझ्यासोबत आताच.
नाही होत मला आता काय. या.
ती बघ आता ती घेऊन आली, कुत्र्याची मालकीण आलेली कुत्रं घेऊन.
खाली या. खाली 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 ठेवा.
खाली ठेवा आता कुत्रं अरे खाली ठेव रे, तिला पकडू दे रे.
अहो खाली ठेवा.
हा पकड, अरे पकड.
ए! अरे देवा, अरे अरे हा हे पडतंय.
नाही तुला येतच नाही, तुझं काही खरं नाही चिकू. नाही काय पडत.
वा, आता ही जरा फ्रेश होऊन आली, मग जरा पारुशी होती है ना.
रख नीचे, अरे भाई नीचे रख.
अरे पकड ना तू, नीचे रख काय, त्याला मराठी बोलतो, हिंदी का बोलतोस? हा पकड आता. अरे वा, चिकू को आ गई पावर. <laughs> आता त्यांनी पकडलेलं आहे कुत्र्याला.
आंघोळ करीत बसले तिथे एक.
अरे तिथं पाणी ठेवलं ना.
येतोय थोडं उचला.
तिकडे बघा एक मस्त आंघोळ चालली आहे तिकडे एकाची, ते दिसणार जाणार लांब आहे थोडस. फोटोशूट बघा कसं चालू आहे, मस्त वाला एकदम. झालंय का दीपेश, झालंय का नाही? नाही, आणखी चालू आहे, बाकी आहे.
अक्का चावता चावता वाचलोय मी.
ओहो आहा, ए बघा फोटोशूट
काकी, चावता चावता वाचलो, इथं नख लागलं होतं.
व्हेरी नाईस. आहा ओहो, मॉडेल आहे आमचं ते.
मोमो
दोन लेकराची आई आहे पण ती स्वतःला अशी समजती मी अप्सरा आहे, सुंदरी आहे, परी आहे. ते बघा पोट, हा आधी आतमध्ये खेचून घेतलेलं आहे पोट तिनं जोरात. हा ना, आता स्माइल वाले फोटो काढायला सांगत आहे ते आता.
आता माझं स्माइल फोटो काढ. काढ, असाच काढ फटाफट.
आणि इकडे फोटोग्राफरला काय फोटो एवढे जास्त जमत नाहीत. फोटोग्राफर नुसता थकून गेलेला आहे, त्याला घाम आलेला आहे. आमच्या आई अशी उदास बसलेली आहे, कधी कधी स्माइल करते मधीच. तिचं काहीतरी वेगळंच चाललंय, इकडं काहीतरी वेगळंच चाललंय, इकडं काहीतरी वेगळंच चाललंय, आणि हे बघा इकडं काहीतरी वेगळंच चाललंय, सगळं वेगळेच खेळ आहेत सगळं.
नको वडू, त्याला संडास लागल.
बघितलं,
सम
त्याला बिस्किट दिलीस खायला, अरे वा, आता तर ते खुश होणार, आता तुझा फ्रेंड होणार ते तुझा आता. हो मग खायला दिल्यावर तो चांगला फ्रेंड होत होता तो. बघ बघ तुझा फोटो घेऊया का आता, आता तुझा मस्त फोटो घेऊया का त्याच्याबरोबर. अरे पकड ना त्याला आता, त्याला हात लावताना काढू दे ना फोटो.
आणि तेवढं खात आणतो.
बघ घे वरती, हा उचल, हे बघ.
अरे तसं नाही, इथं घे ना. हा धर.
मग फोटो काढू की नको तुझा?
मला असा घाल.
अरे तसा नाही रे, जाऊ दे बाबा, तसा फोटो नाही काढायचा. बघ तुझा व्हिडिओ मध्ये आलास ना तसा कशाला आता फोटो काढला असता तुझा एक छान.
इथं खाली ठेव ना. अरे हा दे.
हे बघ तोंड, आणि तेव्हा त्याला बिस्किट चारायला लागला मैत्री व्हावी म्हणून. हे बघा खाली ठेव ग त्याला, ठेव ना त्याला खाली.
मोमो
हे बघा आता त्याच्याकडे देते बघ, त्याला देते कुत्र्याला बिस्किट ते.
आता माझा फ्रेंड बनाल. द्या मिनी थांबा.
धर.
मोमो
हा बघ त्याला समजले आता काय खायचंय. बघ आता, आता चिकूचा फ्रेंड झालेला आहे ते कुत्रं. हा अनुचाही फ्रेंड झालेला, आता सगळी बिस्किट आमच्या कुत्र्याला है ना.
मोमो
वा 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 वा, बरं झालं ना एकच आणला, नाही तर दोन्ही चारले असते त्याला.
बरं झालं एकच आणला.
बिचारा भूक लागली होती त्याला पण. आणि त्याचं काय नाव ठेवलंय तुम्ही? मम्मा.
विष्णू.
त्याचं नाव तिने इसनू ठेवलंय आणि तू त्याला मम्मा का म्हणायला लागलास?
विष्णू बस बस
चला बाय करा, चला हाय करा, चला चिकू.
आय.
चला आता इथंच आपला व्हिडिओ संपवतोय आम्ही. चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.